जळगाव चोपडा तालुक्यात शालेय विद्यार्थ्यांची घोड्यावर बसून मिरवणूक. आजपासून महाराष्ट्रात बहुतेक भागांमध्ये शाळा सुरू होत आहे. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत, प्रवेश उत्सव सोहळा घ्यावा असा महत्त्वपूर्ण उपक्रम राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या असल्याने जिल्हाधिकारी यांनी सर्व शालेय शिक्षण विभागाला परिपत्रक काढून विद्यार्थ्यांच्या स्वागत सोहळा, प्रवेशोत्सव घेण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार 100 शाळांना भेटी या उपक्रमाद्वारे जिल्ह्यातील व स्थानिक लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलेल्या शाळेत उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे स्वागत व शालेय दप्तर व पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आले. चोपडा तालुक्यातील अडावद येथे आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांचा प्रवेश सोहळा संपन्न झाला. तर ठिकठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने विद्यार्थ्यांचा पहिल्या दिवशी स्वागत व सत्कार करण्यात आले. चुंचाळे येथे विद्यार्थ्यांना घोड्यावर बसवून गावातून वाजत गाजत प्रभात फेरी काढण्यात आली.
आम्हाला आज शाळेत यायला आनंद झाला.
घोड्यावर बसल्यानंतर काय कसं वाटतंय?
घोड्यावर बसल्यानंतर कसं वाटतं?
हो.
आनंद वाटतोय.
हां.
गावात मिरवणूक झाली आणि गावात गावात फिरून आलो.
घोड्यावर बसून आम्हाला खूप आनंद वाटतो.
आम्हाला घोड्यावर बसून खूप आनंद वाटला.
शाळेचा पहिला दिवस आहे आज, कसं वाटतंय?
आज खूप छान वाटतंय.
खूप छान वाटतंय.
आज शाळेचा पहिला दिवस आहे. माननीय जिल्हाधिकारी आयुष प्रसाद साहेब यांच्या संकल्पनेतून नवागतांचे स्वागत करण्यासाठी विविध उपक्रम साजरे करावे अशी त्यांनी परिपत्रक सूचना दिलेली. त्याप्रमाणे आम्ही गावातून घोड्यावर नवगतांचे स्वागत करण्यासाठी घोडा, बँड वगैरे लावून आव्हानपत्र वाटून सर्व गावातून पालकांसह, विद्यार्थ्यांसह, गावांचे लोकप्रतिनिधी यांच्यासह मिरवणूक काढून नवगतांचं स्वागत केलं. त्यानंतर शाळेत येऊन विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, बूट, सॉक्स आणि दप्तर, पाठ्यपुस्तक यांचं वाटप केलं आणि त्याप्रमाणे नियमित पोषण आहारात आज विशेष करून आंब्याचा रस, पुरी, वरण, भात आणि मटकीची भाजी देण्याचं आमचं ठरलेलं आहे.
विद्यार्थी आज खूप उत्साहात.
विद्यार्थी खूप आज आनंदात, उत्साही आणि भरभरून अशी उपस्थिती आढळून आली. त्याचप्रमाणे आमचे दाखलपात्र विद्यार्थी हे 30 होते, 100% आज दाखल झालेले आहेत. अजून पुन्हा गावात फिरून काही असतील इकडे तिकडे थोडेफार नवीन आलेले कुटुंब, त्यांचा आम्ही शोध घेऊ आणि त्याप्रमाणे आम्ही दाखल करू आणि 100% उपस्थिती टिकवण्याचा आमचा प्रयत्न राहील.
ओके.